श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 18 ऑक्टोबर, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे धनत्रयोदशी. दिवाळीच्या आधी येणारा हा खास दिवस आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. दरवर्षी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी यमराज, भगवान कुबेर, देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळावं यासाठी या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धनत्रयोदशीचं महत्त्व असं आहे की ज्या आपण या दिवशी वस्तू खरेदी करत असतो त्यामध्ये 33 पट जास्त आपल्याला लाभ मिळतो. त्यामुळे सोनं, चांदी, भांडी, वाहने, हिरे, मोती, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा इतर महत्त्वाच्या वस्तू खरेदी करण्याचा याला विशेष महत्त्व असतं. तसेच या दिवशी धनांना सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण धन हे शारीरिक आणि मानसिक समृद्धीचं प्रतीक असतं आणि त्यामुळे अनेक लोक या दिवशी सोनं चांदीपेक्षा सुद्धा महत्त्वाच्या धन्यांची खरेदी करत असतात. तर या दिवशी यमराजाची पूजा देखील केली जाते. संध्याकाळी दक्षिण दिशेला चार मुखी यमदीपक लावला जातो, कारण ज्योतिषशास्त्रानुसार दक्षिण दिशा यमराजांची दिशा मानली जाते. या दिवशी यमदीपक लावल्याने आपल्या कुटुंबावर अकाली मृत्यूचं संकट कधीही येत नाही आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये यमदीपदान अनिवार्य मानलं जातं. तसेच देवी लक्ष्मीच्या कृपेची प्राप्ती होण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार काही खास उपाय केले तर आपल्या आर्थिक समस्यांचं निवारण या दिवशी होतं आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्यावर धनाची वृष्टी सुरू होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो आपल्याला शनिवारी आज धनत्रयोदशीला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला एक ही विशिष्ट वस्तू अर्पण करा. ही वस्तू अर्पण केल्याने आयुष्यभराचे दारिद्र्य नष्ट होईल आणि पुढील 33 वर्ष घरामध्ये धनधान्य आणि संपत्तीची आणि पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अन्नपूर्णा देवीला ही वस्तू अर्पण करायची असलेली कोणती आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ही अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही आज सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे.
जो तुम्हाला आज करायचाच आहे. दररोज आपल्या देवतांची पूजा, उपाय आणि सेवा आपण करतोच, पण या विशिष्ट दिवशी जेव्हा धनत्रयोदशी आहे तेव्हा काही खास गोष्टी अर्पण करून आपल्या आयुष्यात धन, समृद्धी आणि सुखशांती आणता येऊ शकते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते आणि हे खूप भाग्यशाली मानलं जातं, कारण ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते त्या घरामध्ये नेहमीच धन, संपत्ती आणि ऐश्वर्याचा वास असतो. अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचं एक रूप मानली जाते आणि तिच्या आशीर्वादाने घरात भरभरून समृद्धी येते आणि म्हणूनच धनत्रयोदशी सारख्या महत्त्वपूर्ण दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांच्यासोबत अन्नपूर्णा मातेची पूजा सुद्धा अत्यंत महत्त्वाची ठरते. धनत्रयोदशीला जे काही उपाय केले जातात त्याचं फळ 13 पटीने जास्त मिळतं असं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलं आहे आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा आणि एक खास उपाय करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरात धन आणि ऐश्वर्याचा वास होईल. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची पूजा घरात नियमितपणे केली जात नाही, पण या विशिष्ट तिथींवरती जर आपण काही विशेष अर्पण केलं तर तिची कृपा आपल्याला आयुष्यभर राहते. माझ्या सांगण्याप्रमाणे या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हे खूप लोकांना माहिती नसतं, पण हा एक खास उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज करायचा आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात धन आणि समृद्धी आपल्या वाढू लागते. विशेषतः ज्यावेळी मुलीचं लग्न होतं तेव्हा त्यांना अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. यामागचं कारण हेच आहे की ज्या घरात ती मुलगी जाईल त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेच्या कृपेने धन आणि ऐश्वर राहील. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवतांची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना धूपदीप आणि अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि त्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा मातेचा विशेष उपाय सुरू करू शकता. तुम्ही हा उपाय आज सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. सर्व उपाय एकाग्रतेने, श्रद्धेने करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण विश्वास आणि निष्ठा असलेल्या उपास्य देवतेची कृपा नेहमीच आपल्याला प्राप्त होते. तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरात आर्थिक समृद्धी, सुख आणि शांती आणून देईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशामध्ये थोड्याशा फुलांच्या पाकळ्या, हळद चिमूटभर कुंकू आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. या सर्व वस्तू कलशात टाकल्यानंतर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका तामणामध्ये घ्या आणि देवघरासमोर बसून त्यांचं विधिवत पूजन करा. सर्वप्रथम तुम्हाला 11 पळी पाणी घ्यायचं आहे आणि त्याने अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम श्री अन्नपूर्ण देवेन महा किंवा अन्नपूर्ण स्तोत्राचं वाचन तुम्ही करू शकता. पाणी पूर्णपणे अभिषेक केल्यानंतर त्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने दुसऱ्यांदा अभिषेक करा आणि तिला स्वच्छ करून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एका खोलगट वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिसळून तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्याच्यामध्ये 4 बिंदू आणि साईडच्या 2 लाईन्स नक्की द्यायच्या आहेत. स्वस्तिक पूर्ण झाल्यानंतर त्यावरती हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करा आणि त्या स्वस्तिकावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा. नंतर अन्नपूर्णा मातेवरती हळदी कुंकू अर्पण करा, तसेच अक्षदा घाला. त्याचप्रमाणे एका वाटीत तुम्हाला धणे घ्यायचे आहेत.
जे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो ते अखंड धणे तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण धणे हे धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं आणि चांदीपेक्षा महत्त्वाचे मानले जातात. धणे एका वाटीत घालून तुम्ही ते अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावर अर्पण करा आणि ते धणे मस्तकावर ठेवताना तुम्ही ओम अन्नपूर्ण देवेन महा किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं वाचन करू शकता. धणे अर्पण केल्यानंतर 1 रुपयाचं नाणं घ्या आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर ठेवा. त्यावरती सुद्धा हळद कुंकू अर्पण करा आणि नंतर ती मूर्ती उचलून तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. स्वयंपाकघरात जिथं गॅस आहे तिथं त्याच्या शेजारी हळद कुंकू आणि पाणी घालून एक स्वस्तिक काढा आणि गॅस शेगडीची पूजा करा. या मूर्तीला ईशान्य दिशेकडे ठेवा, कारण ईशान्य दिशा ही समृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. त्या दिशेला मूर्ती ठेवून रात्रभर तिथेच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारच्या सकाळी तुम्ही स्वच्छ स्नान करा आणि त्या धन्याच्या वाटीतली धणे काढून घ्या आणि नंतर त्या धण्याचा उपयोग तुम्ही तुमच्या घराच्या झाडांच्या कुंड्यांमध्ये पेरू शकता. आणि एक महत्त्वाचं कार्य म्हणजे, कारण या धन्यांमध्ये कोथिंबीर उगवली की तशी आपल्या घराची प्रगती आणि समृद्धी वाढत जाते असं म्हटलं जातं. तर ज्या प्रकारे धणे पेरले जातात त्या प्रकारे घरामध्ये धन आणि संपत्तीची वृद्धी होऊ लागते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. पण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सोन्या चांदीपेक्षा, हिऱ्यापेक्षा एक गोष्ट अधिक मौल्यवान आहे आणि ते म्हणजे धणे. तुम्ही सोनं चांदी खरेदी नाही केलं तरीही चालेल, पण अगदी 5 रुपयांचे धणे खरेदी करा, कारण या दिवशी धणे खरेदी केल्याने तुम्हाला खूप शुभ फळ मिळतं आणि या धन्याची पूजा करणं देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये समृद्धी आणते. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला खीरही खूप प्रिय आहे आणि म्हणून तुम्ही मखाण्याची, तांदळाची किंवा रव्याची खीर तयार करून नैवेद्य म्हणून अर्पण करा. धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला खीरही अतिशय प्रिय आहे आणि म्हणून तुम्ही मखाण्याची, तांदळाची किंवा रव्याची खीर तयार करून नैवेद्य म्हणून अर्पण करा. देवी लक्ष्मीची कृपा तुम्हाला त्याने मिळेल आणि त्यासाठी तुमचं घर आणि जीवन भव्य आणि समृद्ध होईल. तर या दिवशी लक्ष्मीची पूजा पारंपरिक पद्धतीने करा आणि विशेष काळजी घ्या की तुमच्या घराचा मुख्य दरवाजा संध्याकाळी उघडा असावा. लक्ष्मीच्या आगमनासाठी दरवाजा बंद असला तर ती आपला रस्ता शोधून परत जाऊ शकते आणि त्यामुळे संध्याकाळी दरवाजा उघडा ठेवा आणि रात्री 9:30 वाजेपर्यंत उघडा राहील याची काळजी घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत साधा प्रभावी उपाय सांगितलेला आहे. जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला धनत्रयोदशीचा संपूर्ण लाभ मिळेल, लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहील आणि तुमच्या जीवनामध्ये समृद्धी आणि ऐश्वर येईल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.